जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
दंडकारण्य अभियानातून हर्मन हिल्सवर 40,765 देशी वृक्षांचं संवर्धन. पिंपळणे येथील हर्मन हिल्स निसर्गप्रेमीसह पर्यटकांसाठी बनले आकर्षणाचे केंद्र. जलसंधारणाचे मोठे काम करणारे फादर हर्मन बाकर यांच्या स्मरणार्थ पिंपळणे शिवारातील डोंगराला हर्मन हिल्स नाव देण्यात आले. दंडकारण्य अभियानाअंतर्गत या हिलवर 40,765 देशी वृक्षांचे रोपण करण्यात आले असून आता ही वृक्ष मोठी झाल्याने तालुक्यातील निसर्गप्रेमींसाठी हर्मन हिल हे मोठे आकर्षणाचे केंद्र ठरत आहे. 70च्या दशकात स्वित्झर्लंड येथील जलसंधारण तज्ज्ञ फादर हर्मन बाकर यांनी संगमनेर तालुक्यामध्ये जलसंधारणाचे मोठे काम केले. स्वातंत्र्य सेनानी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात व हर्मन बाकर यांनी एकत्र येऊन तालुक्यातील मेंढवण, कोळवाडे, म्हसवंडी व पठार भागात जलसंधारणाचे मोठे काम केले. निसर्गसंपन्न अशा स्वित्झर्लंडमधून येऊन संगमनेर तालुक्यासारख्या दुष्काळी भागामध्ये काम करणारे हर्मन बाकर यांनी केलेल्या कामाच्या स्मरणार्थ लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी पिंपळणे व कोळवाडे शिवाराच्या मध्यावर येथील डोंगराला हर्मन हिल हे नाव दिले. या डोंगराच्या 60 एकर परिसरामध्ये लोकनेते बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच सौ दुर्गाताई तांबे, आमदार सत्यजित तांबे, डॉक्टर जयश्रीताई थोरात यांच्या पुढाकारातून SMBT सेवाभावी ट्रस्टच्या वतीने दंडकारण्य अभियानांतर्गत 40,765 देशी वृक्षांचे रोपण करण्यात आले. पूर्व पश्चिम अगदी रांगेमध्ये झालेल्या या वृक्षारोपणामध्ये दोन रांगांमध्ये सुमारे 20 फुटाचे अंतर सोडण्यात आले आहे. संपूर्ण डोंगर हा विविध देशी झाडांनी बहरला असून त्यांना भर उन्हाळ्यातही ठिबक सिंचनद्वारे पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. यामध्ये फळझाडे, फुलझाडे, साग यांसह विविध देशी झाडांचा समावेश आहे. ही सर्व झाडे आता 7 फुटाच्या पुढे वाढलेली असून हिरव्यागार वनराईमध्ये मोर, लांडोर, हरिण याचबरोबर विविध जंगली प्राण्यांचा वावरही वाढला आहे. अधूनमधून बिबट्याचे दर्शनही होत आहे. निसर्गरम्य अशा सह्याद्रीच्या पर्वतरांगेत हर्मन हिल हिरवीगार झाली असून या डोंगरावर गेल्यानंतर संपूर्ण संगमनेर तालुक्याचे दर्शन होते. एका बाजूला डोंगर रांगा तर दुसऱ्या बाजूला प्रवरामाईने हिरवे केलेले रान शिवार. संगमनेरपासून साधारण 14 किलोमीटर अंतरावर असलेले हे हर्मन हिल्स संगमनेर व इतर तालुक्यातील नागरिकांसाठी निसर्ग पर्यटन केंद्र ठरत आहे. संगमनेर खुर्द जाखुरी मार्गे या हिलवर जाता येत असून या ठिकाणी चांगली सुविधा असल्याने अनेक नागरिक या निसर्गरम्य केंद्राला भेट देत आहेत. पिंपळणे, कोळवाडे, अंभोरे परिसरात असलेल्या हर्मन हिल्सवरील विविध देशी वृक्षांमुळे हिरवाई वाढली आहे. सुमारे 50,000 वृक्षांमुळे आता हा डोंगर संपूर्ण हिरवागार झाला असून या परिसरात पर्जन्यमान वाढीसह तापमान कमी होण्यास मोठी मदत झाली असल्याचे दंडकारण्य अभियानाचे समन्वयक प्राचार्य दशरथ वरपे यांनी म्हटले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.